श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला सहासष्टावा सर्ग वाचूया. राजासाठी कौसल्येचा विलाप, कैकयीची भर्त्सना, मंत्र्यांचे राजाच्या शवास तेलाच्या डोणीत ठेवणे, राण्यांचा विलाप, पुरीची श्रीहीनता व पुरवासियांचा शोक. विझलेली आग, जलहीन समुद्र, प्रजाहीन सूर्य, त्याचप्रमाणे शोभाहीन अशा दिवंगत राजाचे शव पाहून कौसल्येचे नेत्र अश्रूंनी भरून आले. अनेक प्रकारांनी शोकाकुल होऊन ती राजाचे मस्तक मांडीवर घेऊन ती कैकयीस म्हणाली, दुराचारिणी क्रूर कैकयी, घे आता राजासही सोडून तू एकाग्रचित्त होऊन आपलं अकंटक राज्य उपभोग घे. राम तर मला सोडून वनात निघून गेला आहे. माझे स्वामी स्वर्गवासी झाले आहेत. आता मी दुर्गम मार्गात साथीदारापासून विमुक्त झालेल्या असहाय्य झालेल्या अबलेप्रमाणे जिवंत राहू शकणार नाही. नारीधर्माचा त्याग करणाऱ्या कैकयीशिवाय या जगतात अशी दुसरी कोणती स्त्री असेल की जी आपल्या आराध्य देवस्वरूप पतीचा त्याग करून जिवंत राहणं इच्छील? ज्याप्रमाणे कुणी धनलोभी दुसऱ्यांना विष खाऊ घालतो आणि घडलेल्या हत्येच्या दोषावर ध्यान देत नाही, त्याचप्रकारे या कैकयीनं या कुब्जेच्या निमित्तानं रघुवंशीयांच्या कुलांचा नाश केला आहे. कैकयीनं महाराजांना अयोग्य कार्यात गुंतवून त्यांच्याद्वारे पत्नीसहित श्रीरामांना वनवासात पाठविले. हा वृत्तांत जेव्हा जनक राजे ऐकतील तेव्हा त्यांनाही माझ्या समान भारी कष्ट होतील. मी तर अनाथ व विधवा बनले आहे. ही गोष्ट माझ्या धर्मात्मा पुत्रास कमलनयन श्रीरामास माहीत नाही. तो तर इथून जिवंत रूपानच अदृश्य झाला आहे. पतिसेवा स्वरूप मनोहर तप करणारी विदेह राजकुमारी सीता दुःखाचा अनुभव घेऊन उद्विग्न होईल. रात्रीच्या समयी भयानक शब्द करणाऱ्या पशुपक्ष्यांच्या बोली ऐकून भयभीत होऊन सीता श्रीरामास शरण जाऊन त्याच्या मांडीवर जाऊन लपून राहील. हे आता वृद्ध झाले आहेत. कन्या हीच केवळ ज्यांची संतती आहे ते राजा जनकही सीतेचीच वारंवार चिंता करून शोकात बुडून अगत्यानं आपल्या प्राणांचा परित्याग करतील. मी तर आजच मृत्यूला वरणार आहे. एखाद्या पतिव्रतेप्रमाणे पतीच्या शरीरास आलिंगन देऊन चितेच्या अग्नीत मी प्रवेश करीन.
पतीच्या शरीरास हृदयाशी धरून अत्यंत दुःखाने आर्त होऊन करुण विलाप करणाऱ्या तपस्विनी कौसल्येस राजकार्य करणाऱ्या मंत्र्यांनी दुसऱ्या स्त्रियांच्या सहाय्याने दूर हटविले. त्यांनी नंतर महाराज दशरथांचे शरीर तेलाने भरलेल्या डोणीत ठेवून वसिष्ठादींच्या आज्ञेनुसार शवाच्या रक्षणादींची व्यवस्था करण्याची राजकीय कामे सुरू केली. ते सर्वच मंत्री पुत्राशिवाय राजाचा अग्निसंस्कार करू शकले नाहीत. त्यासाठी ते शवाचे रक्षण करीत राहिले. जेव्हा मंत्र्यांनी राजाचे शव तेलाच्या डोणीत डोणीत निजविले तेव्हा सर्व राण्या हाय महाराज परलोकवासी झाले असे म्हणून पुन्हा विलाप करू लागल्या. त्यांच्या मुखातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्या आपले बाहू वर उंचावून दीनभावाने रडू लागल्या. शोकसंतप्त होऊन त्यांनी दयनीय विलाप सुरू केला. त्या म्हणत होत्या, महाराज, आम्ही सत्यप्रतिज्ञ आणि सदाप्रिय बोलणाऱ्या आपल्या पुत्रांपासून श्रीरामांपासून दूर झालो होतो. आता आपणही आमचा परित्याग केला आहे. श्रीरामांपासून दूर झालेल्या आम्ही सर्व विधवा या दुष्ट विचाराच्या सवतीजवळ, कैकयीजवळ कशा राहू? जे आमचे व आमचे रक्षक आणि प्रभू होते ते मनस्वी श्रीरामचंद्र राजलक्ष्मी सोडून वनात निघून गेले. वीरवर श्रीराम आता आपलेही राहिले नाहीत. म्हणूनच आमच्यावर मोठंच संकट आलं आहे. त्यामुळं आम्ही मोहित झालो आहोत. आता सवत कैकयीच्याद्वारे तिरस्कृत होऊन आम्ही इथं कशा राहू शकू? जिनं राजाचा, सीतेसह श्रीरामांचा, महाबली लक्ष्मणाचाही परित्याग केला ती दुसऱ्या कोणाचा त्याग करणार नाही हे कसे? रघुकुल नरेश दशरथाच्या त्या सुंदर राण्या महान शोकाने ग्रस्त होऊन अश्रू गाळीत असताना प्र नाना प्रकारचा शोक व विलाप करीत होत्या. त्यांचा आनंद लुटला गेला होता. महामना राजा दशरथाविना हीन झालेली ती अयोध्यापुरी नक्षत्रहीन रात्र आणि पतिविहीन नारीप्रमाणे श्रीहीन झाली होती. नगरातील सर्व माणसे अश्रू ढाळीत होती. कुलवती स्त्रिया हाहाकार करीत होत्या. चारही दिशांना घरांची दारे शून्य दिसत होती. अशा रीतीने ती पुरी पहिल्याप्रमाणे शोभा पावत नव्हती. राजा दशरथ शोकवश होऊन स्वर्गात गेला आणि त्याच्या राण्या शोकानेच भूतलावर पडून राहिल्या. या शोकातच सहसा सूर्याच्या किरणांचा प्रचार बंद झाला व सूर्यदेव अस्तास गेला. त्यानंतर अंधकाराचा प्रचार करणारी रात्र उपस्थित झाली. तेथे आलेल्या सुहृदांनी कोणत्याही पुत्राशिवाय राजाचा अग्निसंस्कार करण्यास पसंती दिली नाही. आता राजाचे दर्शन अचिंत्य झाले हे समजून त्या सर्वांनी त्याचे शव तेलाच्या डोनीत डोणीत सुरक्षितपणे ठेविले. सूर्याशिवाय प्रभाहीन आकाशात आणि नक्षत्रांशिवाय शोभाहीन रात्र याप्रमाणे अयोध्यापुरी राजा दशरथाशिवाय श्रीहीन दिसू लागली. तिच्या सडका, तिचे चौक अश्रूंनी अवरुद्ध कंठांच्या मनुष्यांच्या गर्दीने गजबजून गेले. स्त्रियांच्या व पुरुषांच्या झुंडीच्या झुंडी एकत्र जमून भरतमाता कैकयीची निंदा करू लागल्या. त्यावेळी रा महाराजांच्या मृत्यूमुळे अयोध्यापुरीत राहणारे सर्व लोक शोकाकुल बनले. कोणासही शांती प्राप्त होत नव्हती. इथे सहासष्टावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण सदुसष्टावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.